हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
कालपासून फोन करत होते ते तुम्हाला.
हो का? <chuckles> अच्छा.
हा,
अ, कुठून बोलताय?
काल मी ते तेरा वीस नंबरवरनं पण कर्नाटकमधून बोलते मी. परवा एकदा शेअर केलेला बघा ते अनुभव, मी अक्कलकोटला जाऊन अक्कलकोटचा अनुभव शेअर केलेला बघा तुम्हाला.
हां, हां. हो, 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 हो.
आणि काकांबद्दल एक केलेला रक्ताच्या उलट्या.
हो, हो, हो.
आता माझा अनुभव सांगते तुम्हाला.
हां, सांगा.
<laughs>
हं.
मला ना ताई म्हणजे असं पहिल्यापासून मला जरा असं श्वास घ्यायला त्रास, म्हणजे पहिल्यापासून काही नाही पण डिलिव्हरी झाल्यापासून मला जरा श्वास घ्यायला त्रास होत होता
हं. अच्छा, अच्छा. हं.
आणि खूप त्रास होत होता ताई. आणि मग मग काय सगळं केलं तर काही कमीच होईना.
अरे बापरे! हां, हां.
हां, कमी होत नव्हता त्रास, मग खूप त्रास व्हायचा. मग एक दिवशी असंच मोबाईल बघत बसलेले मी आणि मोबाईलमध्ये स्वामी समर्थांचा एक व्हिडिओ आला समोर.
हं. हां, हां.
मग तो व्हिडिओ आल्यानंतर ना मी जरासं त्याला बघितलं त्या व्हिडिओला आणि ते बघितल्यानंतर मला छान वाटलं ते.
हां. हां, हां, हां.
हां, म्हणजे एवढा कुठल्या पण देवाचं म्हणजे असं करते मी, गणपती बाप्पा, शंकर महादेवाचं, पण त्या स्वामी समर्थांच्या ह्याच्यामध्ये काय म्हणजे असं काय वाटलं काय माहित मला, त्यांची मूर्ती, त्यांचा चेहरा बघितल्यानंतर काही मला बरं वाटायला लागलं.
हां, हां. <laughs> खरं आहे, खरं आहे.
<laughs> खूप छान वाटायला ते मला. तरी पण मी मी काही सेवेमध्ये आली नव्हती.
हं.
मग ते झालं. परत मग एक दिवशी काय झालं, आमच्या म्हणजे आमच्या मिस्टरांचे मामा, त्यांनी स्वामी समर्थांची खूप भक्त आहेत ना, त्यांच्या घरातले सगळेजण स्वामींची सेवा करतात.
हां. अरे वाह!
हां, मग मला सांगितले त्यांनी, म्हणजे त्यांनी गुरुचरित्राचं एक पुस्तक दिलेलं, ग्रंथ दिलेला आम्हाला, म्हणजे आमच्या लग्नाच्या अगोदर दिलेला.
हं, हं, हं.
मग तो ग्रंथ आमच्या घरामध्ये होता ते. मग ते मामा मला सांगत होते, तो ग्रंथ तू वाच, तो ग्रंथ तू वाच, सगळं चांगलं होते होईल बघ, तो ग्रंथ तू वाच म्हणून मला सारखं सांगायचे.
अच्छा.
तुमच्या घरात कोण ऐकत नाही माझं, तू तर तो ग्रंथ वाच म्हणायचे मामा मला.
हं, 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 हं.
<laughs> आणि मग ताई तरी पण मी नाही सेवेत आले, तरी पण मी ग्रंथ ते नाही वाचला, नाही वाचला.
अच्छा. हां, हां.
आणि एक दिवशी काय झालं, असं मी रोज देवपूजा करायची आणि देवपूजा केल्यानंतर ना ताई, त्या देव देवपूजा केल्यानंतर दिव्यामध्ये ताई असं दोन्ही हात वरती स्वामींचं ते मूर्ती असते बघा, दोन्ही हात वरती आशीर्वाद देतात, तसा त्या स्वामी त्या ह्याच्यामध्ये दिव्यामध्ये तशी प्रतिमा तयार झाली होती ते.
हं. ओह! हं. मग फोटो काढला का तुम्ही?
फोटो ते नाही काढला ताई, तेव्हा मोबाईल नव्हता ना मोठा आमच्याकडे.
हां, हां, हां.
हां, आता घेतलाय मोठा मोबाईल, पण मोठा मोबाईल नव्हता आणि फोटो काढला नाही ताई मी, पण दोन्ही हात वरती करून मी म्हणलं ही तर स्वामींचीच प्रतिमा आहे. मी मुलांना दाखवलं, सासऱ्यांना दाखवलं, सगळ्यांना दाखवलं ताई, ती स्वामींचीच प्रतिमा होती.
वाह! बघा दर्शन कसं दिलं स्वामींनी.
हां, तरी पण मी सेवेत नाही आले ताई, तरी पण मी सेवेत, हां तरी पण मी स्वामींची सेवा करत नव्हते.
अरे बापरे!
पण स्वामी का का काय माहिती, स्वामी प्रत्येक क्षणाला प्रत्येक पावलाला मला ते सारखं असं म्हणजे संकेत देत होते.
हं. जाणीव करून देत होते.
हा सारखं असं म्हणजे माझी सेवा कर असं त्यांना वाटत होतं का काय काय माहिती.
हां, हां.
हा तसं वाटत होतं स्वामींना. आणि सारखं मला पावलो पावली पावलो पावली सारखं स्वामींचं स्वामींचा संकेत मिळत होतं.
अरे बापरे!
हा तरी पण मग मी सेवा नाही केली ताई.
हां.
मी आत्ता एक दोन अडीच वर्ष झालं सेवेमध्ये आले.
हं, हं.
हा आणि मला ना ताई काय झालं काय माहिती, खूप भीती तेन वाटत होती, लई त्रास व्हायचा ताई, त्रास खूप होत होता.
हं. अरे बापरे!
मग हा मग मी सेवेत आले ताई.
हं.
आणि सेवेत आले खूप भीती वाटत होती ताई. मी रडून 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 एवढं रडायची ना स्वामी पुढे बसून, मला काय झालंय म्हणायची, आता मी काही जगत नाही, आता मी काही उठत नाही, असं लई त्रास व्हायचा ताई मला.
हं. हो, हां, हां.
हा त्रास खूप व्हायचा. मग एक दिवशी असंच असंच म्हणजे एक स्वप्न पडलेलं स्वामींचं मला.
हं, हं, हं.
तरी पण मग मी हे केले ते, त्रास कमी होत नव्हता म्हणून मी काय केलं माहिती आहे, गण स्वामींची मूर्ती होती माझ्याकडे, ह्याला आदमापूरला जाऊन मी आणलेली मूर्ती ती.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां.
ती मूर्ती मी त्रास मला कमी होईना म्हणून मी स्वामींची मूर्ती विहिरीत फेकून दिली ताई.
कुठे?
विहिरीत विहिरीत टाकली मी.
अरे, अरे, अरे!
हा विहिरीमध्ये टाकली रागेने ताई. मला खूप त्रास होत होता ना,
हां, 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 हां.
दिवसभर पण त्रास होत होता, रात्रभर पण त्रास व्हायचा, काही कळत नव्हतं. ती मूर्ती मी टाकून दिली विहिरीमध्ये.
अरे!
ती मूर्ती टाकल्यानंतर तर मला आणखीन त्रास व्हायला लागला ताई.
अरे बापरे!
हा मग स्वामी होते घरात म्हणून मला जरा कमी त्रास वाटत होता, पण जेव्हा स्वामी घरातनं गेले ना ताई, त्यावेळेस खूप त्रास व्हायला लागला मला.
हं. अय्या! हां, हां, हां.
हा खूप त्रास व्हायला लागला. मग नंतर मी आणि अक्कलकोटला गेलो म्हणले बघा तुम्हाला मी, त्यावेळेस मी त्याच्या अगोदर मी नरसोबाच्या वाडीला गेलेलो, तिथून मग स्वामींचा फोटो घेऊन आलो.
हो. हां. हां.
मग अक्कलकोटला गेल्यानंतर स्वामींची मूर्ती आणली, मग ते सारामृतचा ग्रंथ, मग मी सगळं स्वामींची सेवा चालू केली ताई.
हां, हां, हां.
परत मग स्वामींची सेवा सुरू केल्यानंतर मग स्वामी एक दिवशी स्वप्नात आले आणि स्वप्न पडलेलं ताई मला, असं अंधारात माझ्यासोबत आणि कोणतं होतं, पण ते ते सोबत आलेलं माणूस काय केलं, असं अंधारात मला घेऊन गेले ते, आणि असं घेऊन गेले आणि तिथंच सोडले मला.
हां. हं. अच्छा.
आणि ते कुठं हां ते कुठं गेलं कुठं गेलं आणि मग मला भीती वाटायला लागली.
अरे बापरे!
मग मला कसं तरी व्हायला लागलं. मी म्हटलं आता मी काय करू, कुठे जाऊ. आणि साक्षात ते स्वामींचं ते डोक्यावरचं ते त्यांच्या ते डोक्यावरची टोपी आणि त्यांच्या गळ्यात ते हे सगळं तसं स्वामी साक्षात स्वामी ते तसे जसे स्वामी दिसतात ना तसे स्वामी आले, माझ्या हाताला धरले ताई, चल म्हटलं बाळा सोडतो म्हणले ताई, आणि मला मला घेऊन आले ताई स्वामी त्या अंधारातून.
हां, हां, हां. बापरे! बापरे! बघा.
मला स्वा स्वामी त्या अंधारातून घेऊन मला बाहेर सोडले ताई अंधाराच्या, म्हणजे पूर्ण मी आता भीतीचे वातावरण जिथे नाही ना तिथे सोडले स्वामींनी.
हो.
तेव्हापासून ते माझा त्रासच गायब झाला.
अरे वाह!
तेव्हापासून माझा त्रासच गायब झाला ताई.
काय सांगता?
खरंच ताई, तेव्हापासून मला त्रासच व्हायचा बंद झाला.
<chuckles> किती छान.
हो बघा ना ताई किती छान. आणि आणि असंच एकदा स्वप्न पडलं आणि एकदा की मी आणि माझे मिस्टर दोघेजण गाडीवरून जात होतो आणि खूप पाऊस पडून चिखल झालेला ताई.
हं. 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 हां, हां.
चिखल झालाय आणि आणि एक आजोबा होते आणि त्यांनी भगवी कपडे घातलेले आणि ते आजोबा मला म्हणाले, तू मला पण घेऊन चल की तुझ्यासोबत.
हं. अरे वाह!
हां, मी म्हटलं आजोबा म्हणलं आम्हाला दोघांना गाडीवर ह्या चिखलातनं जाता येत नाही आणि तुम्हाला कसं घेऊन जाणार आम्ही.
हं. हां, हां, हां.
हां, आणि मग मी मी गाडीवरनं उतरले ते मी गाडीवरनं उतरले आणि त्या आजोबाच्या हाताला धरून त्यांना मी चालवत घेऊन आले हो घरापर्यंत.
बापरे! वाह, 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 वाह! बघ ते कसे काय आले मग तिथे?
आणि काय माहिती तरी वाटेत ते थांबलेले आणि आम्ही गाडीवरनं येत होतो आणि चिखलात चिखलात असं कसं जाणार ना, आम्हाला जायचं जायला येत नव्हतं आणि त्यांना कसं घेणार.
हं, हं, हं. बरोबर.
मग आम्ही म्हटलं नाही नाही म्हटलं आजोबा आम्हाला पण जाता येत नाही, तुम्हाला कसं घेऊन जाणार गाडीवरनं आम्ही.
हां, हां, हां.
आणि त्या आजोबांना मी हाताला धरून घेऊन आले ताई.
वाह! किती छान ताई.
हम्म, बघा ना ते किती छान.
स्वामी आहेत तुमच्या बरोबर आता.
आणि हा आहेत ते स्वामी, प्रत्येक पावला पावलाला असं त्यांचा संकेत असतो स्वामींचा. आणि ताई म
हां आणि ना त्यांचा जप सतत ठेवायचा तोंडात.
हो, मी स्वामी समर्थांचं आणि कुठल्या पण मंदिरात गेलो ना ताई, श्री स्वामी समर्थच येतो तोंडात.
हं. हो, हे खरं आहे.
हो. आणि एकदा पण काय झालं ना ताई, माझ्या छातीत खूप दुखत होतं, असं घाबरून घाबरून तुम्हाला म्हटलं ना मला भीती वाटत होती म्हणून, आणि मी घाबरून घाबरून मला काय झालं काय माहित नाही ते माझ्या छातीत दुखायला लागलं, खूप दुखायला लागलं.
हां, हां. हो, हो. अरे बापरे!
पाच सहा वेळा मी ए सी जी केली ताई.
बापरे! मग काय आलं ते?
हां, पा नाही काही प्रॉब्लेमच आला नाही. आणि पण एकदा काय झालं माहिती आहे ताई, एकदा म्हणजे लयच त्रास होता ना मग, आणि थोड्या दिवसांनी मी आणि दवाखान्याला गेले ताई.
हां. हं.
आणि तिथं गेल्यानंतर ना ताई ए सी जीमध्ये काहीतरी फॉल्ट आहे असं म्हणले त्यांनी, काय तर प्रॉब्लेम आहे.
अच्छा, हां.
हां, काय तर प्रॉब्लेम आहे म्हटल्यावर ताई मला लय रडायला आलं. मी खूप घाबरले, मी रडले.
हो, बरोबर आहे.
आणि अगोदर कसं माझ्या मिस्टरांचं पण हार्टचं ऑपरेशन झाले ना,
अरे बापरे!
हां, त्यांचं पण हार्टचा प्रॉब्लेम आहे ताई. आणि मला असं म्हटल्यानंतर मला लई वाईट वाटायलं. आणि आमची परिस्थिती पण नाही आहे हो सगळं सहन करायची, परिस्थिती पण खूप नाजूक आहे.
हं.
मग मी स्वामींना काय म्हणतो, स्वामी मला मला श्रीमंत होण्याची इच्छा नाही आहे, मला मला काहीच नको, मला बंगला गाडी अशी काय अपेक्षा नाही आहे ताई माझी, फक्त माझं आरोग्य चांगलं ठेवू द्या स्वामी, कष्ट करून खायला लागू दे असं वाटतंय मला.
हं. हं. खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी चांगले विचार आहेत हो ताई तुमचे.
हां हां, खरंच ताई मला असं वाटतंय की मला आमचे मिस्टर म्हणतात तुलाही समाधान आहेस म्हणतात, तुला आयुष्यात हे असावं ते असावं असं तुला अजिबात वाटत नाही म्हणतात.
हं.
आणि मला नाहीच वाटत ते.
मग मिस्टरांना पण टेन्शन येत नाही ना, त्यामुळे वातावरणच छान राहतं घरातलं.
हां, नाही. हां, आणि मला हे पाहिजे ते पाहिजे मिस्टरांना कधीच म्हणत नाही. आणि त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. आणि डॉक्टरांनी जसं सांगितलं ताई, तुम्हाला सांगते, रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी आत बोलावले, मग आम्हाला म्हणले
हं.
हं.
तुम्हाला तुमचा हृदयाचा एक कप्पा मोठा होतोय असं दाखवाले म्हटले.
ओह!
हम्म असं म्हटल्यानंतर मी खूप घाबरले ताई. मी रडले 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 मी हा आठ दिवस मी रडले.
बरोबर आहे.
आणि मी तारक मंत्र तारक मंत्राचं तीर्थ करणार, पेणार आणि ते तीर्थ पिणार मी.
हं.
आणि ती उदी असते ना ती अगरबत्तीची, हा ती उदी मी छातीला लावत होते ताई.
हो. हां, अरे वाह!
हा आणि ती छातीला लावत होते आणि त्यांनी मोठ्या दवाखान्याचं विको करायला सांगितलेलं मला.
हं, हं, हं.
आणि ते विको करायला सांगितलेलं ताई. आणि मी आठ दहा दिवस मी खूप रडले स्वामींपुढे बसून. ते मिस्टरांचं तसं, माझं असं, मला दोन छोटी बाळ आहेत स्वामी, काय करू मी, मला लई त्रास व्हायला लागलाय.
हां. बरोबर आहे.
मी रडले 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 ताई. आणि त्रास तर जाणवत होता ताई, त्रास तर खूप जाणवत होता मला.
हं. हां.
पण मी ज्यावेळेस विको करायला गेले ना ताई दवाखान्यामध्ये, दवाखान्यामध्ये विको करायला गेले ताई, ती डॉक्टर विको करत असतानाच मला म्हणली, तुला काहीच नाही झालं म्हणली, तू विको करायला कशाला आली?
हां, हां, हां. हं. हं. ओह! <chuckles>
हा ते बघा ना, ते हृदयाचा मोठा कप्पा दिसत होता, तसं काहीच नाही म्हटले, तुला कोण सांगितलं म्हटली ताई ती.
हो ना. किती कमाल.
हा आणि रिपोर्ट पण नॉर्मल आले ताई, काहीच प्रॉब्लेम नाही म्हटले तुम्हाला ताई, तुम्हाला गोळ्याची पण गरज नाहीये म्हटली.
हं. अरे वाह! किती छान.
हा बघा ना ताई. हा ती अगरबत्ती लावल्यामुळं, त्या अगरबत्तीची उदी लावल्यामुळं ते मला बरं झालं का काय काय माहिती, तसंच झालं असणार आहे.
हं.
स्वामींनी सगळं बरं केलं ते.
हो. खूपच छान.
स्वामींपुढे मी खूप रडले होते ना,
हो, हो, हो.
हा त्याच्यामुळे मला बरं वाटलं ताई. आणि मी ज्यावेळेस दवाखान्यातून परत येत होते ना ताई, बसमध्ये बसमध्ये चढले ताई, स्वामींचा एवढा मोठा फोटो होता ना त्या बसमध्ये.
हां, हां, हां. अरे वाह!
<laughs> स्वामी हा बसमध्ये ते स्वामींचा फोटो होता.
बसमध्ये? कमाल आहे, कमाल आहे.
हा बस ड्रायव्हिंग, ते ड्रायव्हिंग करत असतात ना, bus bus driver bus driver driving करत असतात ना, त्यांच्या समोर पण होता ताई, त्या ड्रायव्हिंग करणाऱ्याच्या पाठीमागे फोटो होता तो,
हां. हां, हां. Driver. हं. बापरे!
फक्त प्रवाशांना दिसायचा.
बघा. अरे वाह! किती छान.
बघा ना ताई, स्वामी हा स्वामी तिथे पण स्वामी भेटले. स्वामी म्हणले, बाळा मी आहे तुझ्यासोबत,
हां. <chuckles>
<laughs> भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून तिथं लिहिलेलं होतं ताई.
हां, बघा.
हम्म खूप छान म्हणजे खूप छान स्वामींनी अनुभव दिले ताई मला.
खूपच छान.
मी खूप रडले होते स्वामींपुढे, आता माझं कसं होणार काय होणार, पण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले ताई स्वामींमुळे. आणि जो त्रास होत होता ना, जी भीती वाटत होती ना ताई मला, त्या अंधारातून स्वामींनी नेऊन मला प्रकाशात सोडले बघा स्वप्नामध्ये.
हं.
तेव्हापासून तर सगळंच गायब झालं.
ओह!
हाताला धरून नेऊन सोडले मला बाहेर स्वामी.
बघा ना, किती कमाल ताई.
हा आणि दुसरा कोण माणूस नाही, काय नाही ताई, स्वामींची हाय जसा स्वामी आहेत ना तसं स्वामी येऊन मला सोडून गेले बाहेर.
हो. वाह! ते स्वामीच होते.
बाहेर सोडले.
हां.
हा स्वामीच ना. आणि इकडे तिकडे बघूपर्यंत मी आता मला आता भीतीची काही गरज नाहीये म्हटले. आता मी प्रकाशामध्ये आले असं म्हणून विचार करून पाठीमागं बघायचं तर कोणीच नाहीये ते.
बापरे!
किती छान, किती छान.
बघा ना, मला हा अनुभव शेअर करायचा होता तुम्हाला.
मी शेअर करते हां ताई.
हा, तुम्ही शेअर करा ताई. पण एक म्हणजे आमचे मिस्टर आहेत ना ताई, त्यांना स्वामी सेवा आवडत नाहीये, त्यांनी स्वामी नाही आहेत म्हणतात काय, पण मला माहिती आहे स्वामी आहेत, त्यांना आवडत नाही.
हां. हां.
पण मला असं वाटतंय बघा, स्वामी जर खरोखर असतील ना तर माझे मिस्टर पण स्वामी सेवेत येतील.
<chuckles>
एवढीच इच्छा आहे आता स्वामींकडे माझी.
नाही होणार, होणार. ती पण लवकर तुम्ही शेअर कराल बघा तो अनुभव.
बघा ना ताई, मी खरोखर शेअर करेन तो पण अनुभव.
हां, होईल, होईलच.
आणि माझ्याकडे आता मोबाईल नाहीये ताई, मला म्हणजे मोबाईल जेव्हा घेईन ना <laughs> त्यावेळी स्वामींचं सगळं बघेन मोबाईलवर.
हां. हां. <chuckles> किती छान.
आता मी तुमचे चॅनलचे व्हिडिओ बघते, माझ्या मिस्टरांचा मोबाईल आहे, पण माझा नाहीये, माझ्या मिस्टरांचा आहे, पण त्यांचा मोबाईल माझ्याकडेच असतो.
हां, हां.
मी जास्त दिवसभर तुमचे व्हिडिओ ऐकत असते, झोपताना पण व्हिडिओ ते अनुभव ऐकूनच झोपत असते मी.
हां, हां. किती छान वाटतं ताई असं ऐकायला.
आणि तुमचा आवाज लय छान येतोय, तुम्ही एवढं मायेनं बोलता ना ताई, खूप छान बोलता.
<chuckles> स्वामी करून घेतात हो ताई हे सगळं.
बघा ना ताई, तुम्ही एवढं छान बोलता ना, असं दुसऱ्या कोणाला सांगायची इच्छाच होत नाहीये तुमच्याशिवाय.
आपण कोणीच नाही. <chuckles> खूप छान ताई.
तुम्हालाच कधी सांगेन, तुमच्याशीच कधी बोलेन असं होते ताई.
<chuckles> मी शेअर करते हां ताई.
हा, शेअर करा ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.